नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं साप्ताहिक Swaraj Darshanच्या डिजिटल वृत्तवाहिनीमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि आपण आता गावामध्ये जाऊन अ, शिवतर विभाग असेल, पारमाची असेल, प्रत्येक गावामध्ये जाऊन अ, आपण ग्रामस्थांचा ग्राउंड रिपोर्ट आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि या मतदारसंघातून नेमकं कोण बाजी मारणार हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अ, मनाली काळीजकर ह्या अ, जिल्हा परिषदेला उभ्या आहेत आणि त्यांच्या विरोधात अ, राष्ट्रवादीकडून अ, सुतार मॅडम ह्या उभ्या आहेत. काय वाटतं, कोण बाजी मारेल?
मनाली काळीजकर यांची बा नक्कीच अ, हे आहे, कारण मनाली काळी काळीजकरांच्या अम, याच्यातून आमच्या गावाला अनेक कामाची हे लागले लाभलेले आहे. त्यामुळं मना इकडून या विभागातून मनाली काळीजकरच नक्कीच निवडून येतील याची मी क हे सांगतो.
शिवसेनाच निवडून येईल.
बरं, शिवसेनेच्या कोण उमेदवार आहेत माहिती आहे तुम्हाला?
हो, मनाली काळीजकर आणि नुतनताई मोरे.
अ, काय निवडून येतील?
कारण ते आमच्या प्रत्येक सुखदुःखात हजर असतात.
शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांमध्ये पंचायत समितीमध्ये लढत होते. तुला काय वाटतं, कोण निवडून येईल?
शिवसेना.
का निवडून येईल?
कारण की नामदार भरत शेठ गोगावले यांनी या विभागामध्ये खूप विकास कामे केलेली आहेत म्हणून.
अ, पंचायत समितीला नुतनताई मोरे आणि सुप्रिया देशमुख यांच्या अ, मध्ये लढत होते पंचायत समितीला. तुला वाट तुला काय वाटतं, कोण निवडून येईल?
अं, नुतनताई मोरे.
का निवडून येतील?
कारण की त्या नेहमी आमच्या इ- या विभागाच्या सुखदुःखामध्ये सोबत असतात.
काळीजकर मॅडम आणि अ, सुर्वे मॅडम आणि अ, सुतार मॅडम यांच्यामध्ये लढत होते, तर कोण निवडून येईल?
काळीजकर मॅडम.
का निवडून येतील?
त्याही आमच्या सुखदुःखामध्ये आमच्यासोबत कायम असतात.
शिवसेना की राष्ट्रवादी अ, या ठिकाणी निवडून येईल? कोण निवडून येईल?
शिवसेना.
अ, का शिवसेना का निवडून येईल?
कारण ते सर्व आमचे कामं वगैरे करतात, त्यामुळे तीच निवडून येते.
हम्म. बर, अ, शिवसेनेकडून म- मनाली काळीजकर आणि नुतनताई मोरे या दोघी उभे आहेत, तर काय सांगाल, या दोघी पण निवडून येतील?
हो, कारण ते आमच्या स- ह्याच्यात सहभागी होतात सर्व कार्यक्रमात.
ठीक आहे. राष्ट्रवादी, शिवसेना आणि अ, ठाकरे गट यांच्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये लढत आहे, तर तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल?
इथे फक्त शिवसेनाच निवडून येईल.
अ, का निवडून येईल?
भर नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांनी बरीच विकासाची कामे इथे केलेली आहेत.
बर, अ, नुतनताई गोपाळ मोरे आणि अ, मनाली काळीजकर ह्या दोघी उभ्या आहेत शिवसेनेकडून आणि अ, वरणकडून राष्ट्रवादीकडून अ, सुप्रिया देशमुख ह्या उभ्या आहेत, तर काय वाटतं, कोण निवडून येईल?
न नुतनताई निवडून येतील आणि मनाली
काळीजकर.
काळीजकर ह्याच निवडून येतील.
अ, का त्या निवडून येतील?
कारण त्या आमच्या प्रत्येक सुखदुःखात आमच्यासोबत खंबीरपणे उभ्या असतात. आमच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांची उपस्थिती असते.
शिवसेना निवडून येईल की अ, राष्ट्रवादी?
शिवसेना निवडून येईल.
शिवसेनेच्या नूतनताई मोरे आहेत आणि अ, काळीजकर मॅडम आहेत. काय सांगाल, को- या दोघी पण निवडून येतील का?
हं. हो, येतील येतील.
का निवडून येतील?
येतील. भरत शेठ आमची कामं करतात. सगळी कामं आमचे भरत शेठ करतात. त्यांच्यावर आमचा विश्वास आहे, म्हणून ते निवडून येतील.
बरं, आता राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये या ठिकाणी पंचायत समितीमध्ये लढत होते, तर कोणता पक्ष बाजी मारेल या ठिकाणी?
हं. आम्हाला वाटते शिवसेना. त्यांना लाडकी बहीण म्हणून पैसे द्यायला सुरुवात केली.
हां, ठीक आहे.
मग हं.
शिवसेनेनं कामं केलीत का गावात?
हो हो केले.
बर, ठीक आहे. नूतनताई मोरे शिवसेनेकडून आहेत आणि अं, सुप्रिया देशमुख ह्या राष्ट्रवादीकडून आहेत.
राष्ट्रवादी.
हां, तर नूतनताई मोरे येथील निवडून की सुप्रिया देशमुख?
तर नूतनताईच यायला पाहिजे ना.
बर, ठीक.
यशवंत गायकवाड.
बरं, पंचायत समितीचं निवडणूक या ठिकाणी लागलेली आहे. जिल्हा परिषद अ, निवडणूक देखील लागलेली आहे. पंचायत समितीमध्ये नूतनताई शिवसेनेच्या उमेदवार आहेत आणि राष्ट्रवादीच्या सुप्रिया देशमुख. काय वाटतं, कोण निवडून येईल?
नूतनताईच निवडून यायला पाहिजेत.
अ, का निवडून यायला पाहिजे?
आपलं का काम पण व्यवस्थित करतात.
पक्ष निवडून येईल, शिवसेना येईल की राष्ट्रवादी?
शिवसेनाच येईल.
सविता पांडुरंग सालुंके.
अ, पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका चालू झालेत. शिवसेनेकडून नूतनताई मोरे उभे आहेत आणि राष्ट्रवादीकडून अ, सुप्रिया देशमुख. तर तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल? शिवसेनेचा शिवसेना येईल की राष्ट्रवादी?
शिवसेना.
शिवसेना, ओके. शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांमध्ये पंचायत समितीसाठी वरण लढत होते. तुम्हाला काय वाटतं, कोणता पक्ष निवडून येईल?
मला वाटतं शिवसेनेचा इथं जास्त झंझावत असल्यामुळं, शिवसेनेची कामंही भरपूर असल्यामुळं शिवसेनेचाच प- या उमेदवार इथं निश्चित निवडून येईल याची मी शंभर टक्के खात्री देतो.
अ, सुप्रिया देशमुख ह्या राष्ट्रवादीकडून उभे आहेत आणि अ, नूतनताई मोरे या शिवसेनेकडून उभे आहेत. काय वाटतं, को- कोण बाजी मारेल?
नूतनताई बाजी मारणार, कारण त्यांचा जनसंपर्क मो मोठा असल्यामुळं त्यांचे सहजासहजी सहजासहजी ते निवडून येतील असे मी ग्वाही देतो.
Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.